वळूया पुढच्या बातमीकडे. उपमुख्यमंत्री ajit pawar 2 दिवसाच्या बीडच्या दौऱ्यावर आहेत आणि या दौऱ्यादरम्यान त्यांनी एका कंत्राटदाराला तंबी दिली आहे. सकाळी 5:45 वाजताच त्यांनी दौऱ्याला सुरुवात केली आणि यावेळी त्यांनी beed जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आपला पाहणी दौरा सुरू असताना महसूल भवनाच्या कामाचा आढावा घेतला. दरम्यान कंत्राटदाराला खडसावत इथे चुकीचा प्रकार चालणार नाही, कुणाला काहीही काम द्यायचं नाही, राज्याला आम्ही 1100 ते 1200 कोटींचा निधी दिलेला आहे, तुम्ही जर चांगलं काम केलं नाही तर ब्लॅक लिस्टमध्ये टाकेन असा त्यांनी सज्जड दम सुद्धा भरलेला आहे. तसंच तुम्ही माझ्या हाताखाली काम करता तिथे चुकीचे प्रकार चालणार नाही अशी तंबी त्यांनी कंत्राटदाराला दिलेली आहे.
अरे कॉन्ट्रॅक्टर कोण? तुम्ही जर चांगलं काम केलं नाही ना, तुम्हाला ब्लॅकलिस्टच टाकेल. तुम्ही कॉन्ट्रॅक्टर आहे, तुम्ही माझ्या हाताखाली काम करताय, इथं चुकीचे प्रकार चालणार नाही, कुणाला काही पैसे द्यायचं कारण नाही, समजलं?
ठेवा ना, ठेवा ना, मोबाईल ठेवा.
Zee 24.